नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत हा. तर आज आम्ही आनाव कामाला. रावाडा गडी हाव आम्ही, सहा गडी हाव. रोहित हा, परशुराम हा, उमेश हा, अमित हा आणि महत्वानं म्हणजे बाहुबली काम नेता यार. बाहुबली खतरनाक माणूस हा बाहुबली, त्याला आम्ही कामाला आणा हा. आणि सगळा काम जे हा आमना सगळा त्याने जीवावर हा, बाहुबली असल्यामुळं त्याने जीवावर हा ते काम. आणि आणाव आम्ही आता कामाला. तर हेरा या दगडा हात, हेरा या दगडा हात तुम्हाला दाखवता. हेरा या दगडा हात, यात सगळ्या दगडा जमा करू हात एक ठिकाणी. हेरा या ठिकाणी टाकू हात, त्या दगडा सगळा जमा करीन आणि काम लिदा आम्ही हेरा. तरी हेराई हॉटेल हा, एक हॉटेल हा आणि हॉटेल ना एक डायनिंग हॉल हा यो. त्या हॉटेलवर आम्ही कामाला ना. आणि हेरा यो खाल्ले साईडला नैना व्ह्यू हा, नैना नजारा हा. हे सगळा कोयना धरणाना पाणी आणा इकडं वर हेरा. आणि आज बाजूला एक दुसरा टेंट हाऊस हा, हॉटेल आहे. हेरा हे हॉटेल हा बाजूला दुसरे मालकाना हा. आणि आम्ही आणा हो एक दुसरे मालकापा कामाला हेरा. आणि सगळा कामगार. एक ढीग हा आणि तिकडं पण हा दगडा. बाहुबलीने एंट्री मारलेली ह्या कामाला. हेरा त्यांनी सुरुवात केलेली ह्या बाहुबलीने आणि पहिलाच दगड त्यांनी मोठा उकललेला हा बाहुबली. मग बाहुबली, तुला कसा वाट कामावर आल्यावर? ए बाहुबली, कसा वाट? <laughs> हेरा बाहुबली मोठले मोठले दगडा उकलं म्हणजे त्याने आता सुरुवात केलेली हा. याने नंतर तो एके टायमाला पाच सहा पाच सहा दगडा लेणार हा आणि त्या पण मोठले मोठले लेणार हा. त्याने आता एंट्री मारलेली हा. आणि हेरा या सगळ्या ज्या दगडा हात त्या तट एक ठिकाणी टाकूला हात. हेरा अशा एक ठिकाणी टाकूला हात, सगळ्या जमा करूला हात. हेरा सगळ्या दगडा, सगळ्याच्या दगडा हात. हेरा दगडाना गट हा अजून तिकडं मोरपर्यंत हात. त्या सगळ्या ज्या दगडा हात त्या अट टाकूला हात, एक ठिकाणी जमा करूला हात हेरा. आणि ते आम्ही करू काम. बाहुबली लोंढूला लागणार हाता दगड.
उकल रे. आता मग वडा व्हिडिओ मा कहा बाहुबली आणि तू लोंडवस बा दगड बाहुबली. उकल उकल बाहुबली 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 बाहुबली. हा. अरे अरे बाहुबली यारा बाहुबलीने दगड एरा उकलीन टाकलेली हा. दिसणाऱ्या दगडा काढला हात तेरा तो बाहुबली. ती दगड त्याला पसंत नाही ती, त्यामुळे दुसरी दगड लावला घ्या बाहुबली. ही दगड त्याला पसंत हा बाहुबलीला. हा चल उकल बाहुबली. हा हा बाहुबली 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 उकल. ही दगड बाहुबलीला पसंत हा. पहिली दगड बाहुबलीला पसंत नाही ती आणि आता तो बाहुबली उकल. हा उकल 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 उकल, फिरवच नको, चिखलाले हिल. हा बाहुबली बाहुबली. हा उकल. अरे उकल. व्हिडिओ मा ही करू सको. अरे लोकां कमेंट करीन मला झगडतील. अरे ऑडियन्स कमेंट करीन नाकतील काय काय तू इकर मलाच बोलतील. उकल बाहुबली. हा, बाहुबली. बाहुबली बापा चल बाहुबली घाला खान, आपली इज्जत वाचव. शाबास बाहुबली, इज्जत वाचवीस आपली.
ए बाहुबली शिरणा. बाहुबली बाहुबली होती.
चल जाऊ दे, चल.
हेरा ना हात अडकलेला हा दगड काल. अमित ना हात अडकलेला हा दगड काल. तो दगड बरोबरच घ्या.
तीन बोटा का लागेल म्हणा.
हेरा उमेशने दगड दिलेली हा मोठी लावला हिंडत होती, पण ती बाहुबली आकना ही बारीक दगड हा, त्यामुळं मला येणार नाही. हेरा बाहुबली लिहिलेली हा दगड.
नाही पण ते बाहुबली जरूर नाही होती.
हेरा उमेशने लिहिलेली हा दगड मोठी. आता परत बाहुबलीवर पाळी आलेली हा. बाहुबलीने पण मोठी दगड लिहिली. हेरा दगड उपलत बाहुबलीवर उपलत. हेरा मित्रांनो, बाहुबलीने इज्जत वाचवलेली आहे आमनी. आमनी इज्जत जाती पण ती बाहुबलीने वाचवलेली आहे. हेरा हेरा मित्रांनो, काम सोपत आलेलं हा. थोडा राहणार, थोड्याशा दगडा राहण्या टाकूला, थोड्याशा राहण्यात काम सोपत आलेला हा. आणि हेरा कोडा मोठा दगडाना ढीग करा तो. मित्रांनो, पूर्णपणे काम सोपलेला हा, फायनल हिलेला हा. हेरा एवढ्या दगडा जमा कर्यात. हेरा मित्रांनो, हातपाय धुवत कामगार. हेरा बाहुबली पण तिकडे हेरा हातपाय धुवत आणि काम सोपलेला हा, हातपाय धुवत सगळा. तर हेरा मित्रांनो, 1 वाजून 17 मिनिटं हिनान. मित्रांनो, 1 वाजून 17 मिनिटं हिनात आणि आमना काम पूर्णपणे फायनल हिला सोपलेला हा. तर मित्रांनो, ही जी काम हा ही आम्ही 5000 लिदेल आणि आम्ही काम आता हा गडी सहा गाड्या मा 5000त काम लिदेल आणि सकाळी आम्ही 9 वाजता चालू करेल काम. ते आता 1:15 वाजता काम सोपलेलं हा. तर मित्रांनो, आता थांबू वाड्यावरच आणि असंच भेटू नवीन नवीन व्हिडिओमा. तर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन हवा असता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत राहा मित्रांनो. तर थांबू वाड्यावरच, भेटू दुसऱ्या व्हिडिओमा. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.